याच्या पुढे जाऊ शकत नाही कारण खूप लोटो आहे बघा, ह्यो खूप प्रेशरने पाणी जाता पुढे. तर इथूनच बघू शकतास तुम्ही, तुम्ही परिसर बघू शकतास पूर्ण पाण्यात हा. आणि आता जरा मी पुढे जाऊन तुमका दाखवतोय. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी तुमका माहीत असा कालपासून जोरदार पाऊस लागता आणि आज दुसरो दिवस असा आणि आज थोडंसं थांबलो असा, म्हणजे जरा वाईट कमी झालो. तर आता मी बाहेर पडलो असंय, तुमका खंय खंय किती किती पाणी इला तर दाखवतोय. पण त्याच्या आधी चॅनलवर कोण नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला पटापट जाऊया. तर आता आम्ही पोहोचलो असो भंडारवाडीत, शेवटच्या टोकाक पोहोचलो असो. आता पाणी तुमका दाखवतोय हय कितपर्यंत येईल आता. तरी बघा हय रिक्षा तर हयच थांबली हा आणि बरेच लोक थांबली आहेत. अरे बापरे, पाणी बघा. आणि त्या आंबेरकरांच्या घरात पाणी पूर्ण गेला. पूर्ण भंडारवाडी हय थांबलेली हा पाणी बघित. त्या पूर्ण घरात पाणी गेलेला, ढोपारभर पाणी येतंय. हा ना, चल जाऊया माशाका. लोटा जरा पुढे. हा बघा इथपर्यंतच ढोपरापर्यंत पाणी इला. तर ना आम्ही नाही म्हटलंच तरी 10-12 फूट पुढे असो आणि हयच आमची ढोपरा बुडलेली होत. किती पाणी इला आता बघा. आणि या घरात पाणी बघा
घरात पूर्ण गेला रे.
बघा याच्या पुढे जाऊ शकत नाही कारण खूप लोटो आहे बघा. ह्यो जो हा ना काही ना खूप प्रेशरने पाणी जाता पुढे. तर इथूनच बघू शकतास तुम्ही.
तर आता तुम्ही हैला पाणी बघितलं असत. तर आता मी वाऊळवाडीत जातोय, थंय पण थोडा पाणी इला, तर आता मी तुमका दाखवतोय. तर या बघा, या साईडला जो रस्तो गेलो ना तो आपल्या वाऊळवाडीत गेलो. तर चला वाऊळवाडीत जाऊया आणि थंय बघूया पाणी किती इला. आता पूर्ण वाऊळवाडी आहे ना ती एकदम नदीच्या किनाऱ्यावरच हा, त्याच्यामुळे हय पण पाणी येतलाच हा. तर ता पण आता तुम्ही बघा किती पाणी येईल आता. या बघा, या साईडने पाणी दिसता असला. तर थांबा, जवळ जाऊन दाखवते तुमका. चल पाहिजे. तर या बघा किती पाणी येईल आता. थंय देवस्थान हा क्षेत्रफळ, तर ता पण मी तुमका दाखवते आता पुढे जाऊन. तर ही वाट असा क्षेत्रफळ देवस्थानाकडे जावची आणि त्या वाटेक पूर्ण पाणी इला नदीचा. हे बघा, आणि ही जी भात शेती आहे ना ती एकदम पाण्यात. हा, पाणी बघू शकतास तुम्ही. ह्या तरी किती आहे हो पाणी? कमरभर हा? या कमरेच्या वर पाणी हा. आणि त्या बघा, ता थंय ना देवस्थान हा क्षेत्रफळ, तर तेका जाऊन लागला पाणी क्षेत्रफळ देवस्थानाक. थांबा, तुमका क्लिअर दिसतात काय माहित नाही, कारण कवर घातले असं. ह्याच्या वर इल्लेला पाणी काय नाही ना? त्या वाटेर इल्ला कुठेपर्यंत? थंयपर्यंत, तिथपर्यंत पाणी गेलेला. आता थोडा ओसारला पाणी हा आणि या वाटेच्या खाली गेला. म्हणजे ही वाटच बघा, तुम्ही बघू शकतास किती आहे ती. म्हणजे ह्या नाही म्हटलंस तर छातीपर्यंत पाणी इल्लेला होय. पूर्ण हा पाणी. तर चला पुढे पण तुमका दाखवते जाऊन किती काय पाणी इला आता. चला आता इथून आम्ही पुढे जातो. अंगणवाडी शाळेत. हा बघा, ही अंगणवाडी शाळा असा, तर त्या शाळेक जाऊन लागला पाणी पाठून. हो बघा, या साईडला ना पूर्ण रस्त्याक टच झाला पाणी. हा, एक मिनिट, हो बघा, पूर्ण रस्त्याची लेवल इली हा. तर आता थांबलो हा पाऊस. असोच जर थांबान राहिलो तर पाऊस पाणी जाऊ शकता खाली.
हा बघा, हा बघू शकतास तुम्ही, परत एकदम रस्त्याची लेवल झाली आहे पाणी. एवढा पाणी येईल या साईडला, कारण थंयच नदी हा जवळच, त्याच्यामुळे त्या सगळा नदीचा पाणी हय वर इलेला आणि रस्त्याची लेवल झालेली आहे. हा बघा, या काल एवढा नाही होता, पण आज सकाळी पहाटे जास्त पाणी इला या. तर आता आम्ही परत रिटर्न जातो इथून आणि भंडारवाडीत देवस्थान आहे ना, महापुरुष देवस्थान, थंय पण जातो. थंय पण बघा तुम्ही किती पाणी येईल आता. सगळीकडे या साईडला पाणीच पाणी झाला. तर चला पटकन आपण थंय जाऊया. तर आता मी इला असं आहे बघा भंडारवाडी देवस्थान आहे ना, तर थंय इला असं आहे.
संजय सारंग, संजय सारंग.
आणि हय माझ्यासोबत सारंग पण असत माझ्यासोबत, हे बघा, आणि राहुल असा आणि माझ्यासोबत, आणि चिली पिली पण असत.
संजय
तर ते माका दाखवतच असत किती पाणी इला आता. ए कितीपर्यंत इला, कितीपर्यंत इल्लेला पाणी?
एवढं वर गेला पाणी, वर पाणी होता, पण पाणी गेलं.
वर इल्लेला पाणी. हा हा हा. तरी आता कमी झाला पाणी.
हे शाईच्या वर घरात पाणी वर गेला पाणी, वर आतमध्ये गेला पाणी शाईच्या.
तर वरती गेलेला. अरे बापरे, खूपच इल्ला. म्हणजे त्याच्या मनात आता कमी झाला पाणी तर.
खूप फरक कमी झाला.
हा हा हा.
सकाळी दोन ट्रॅक्टर होते, खडे होडीत ना घेऊन हो, बुडलेले.
होडीत ना आणलास? अरे बापरे. हा हा. म्हणजे आता तरी बऱ्यापैकी पाणी कमी झालं आहे बघा.
त्यांच्या ढोपरा टाकत होता.
तर हा ढोपरापर्यंत येऊन गेला पाणी या.
आणि इकडे वाटा.
तर हे बघा या साईडला बघा, ह्या ना सरमळकरांचा घर हा.
शाई शाई
तर ह्याच्यात पाणी गेलेला पूर्णपणे आणि तुम्ही परिसर बघू शकता पूर्ण पाण्यात हा. आणि आता जरा मी पुढे जाऊन तुमका दाखवतोय. तर ह्या बघा, हयच ना पूर्ण भात शेती आहे. आणि ह्या बघा किती पाणी येईल आता बघा. हय किती आहे खोल
खाली ऑटो बरोबर
टोपर बरं हळू उतार रे. हे बघा
कमी झाला पण
त्याच्या खाली जास्त,
येतपर्यंत पाणी या.
जास्त आहे याच्याखाली.
त्याच्या खाली एवढा,
होय त्याच्या पुढे
हो, त्याच्या पुढे.
त्या त्याच्या खाली
हा ते थंय गेलास ना, ह्या ज्या कोपऱ्याच्या पुढे गेलास तर छातीच्या वर पाणी आहे थंय. तर खूपच पाणी इला यंदा तरी. तर आता आम्ही जातो परत पुढे. तर मंडळी तुम्ही दोन ठिकाणचा पाणी बघितलास, म्हणजे वाळूवाडचा पण बघितला आणि भंडारवाडचा पण बघितला. आणि आता मी ना आपल्या वराडगावच्या तलावावर इला असं आहे आणि हय पण पाणी बऱ्यापैकी इला असा. तर ता पण मी तुमका दाखवतो. ह्या बघा बऱ्यापैकी भरला तलाव आपला. एक मिनिट झूम आउट बघूया करून. हा बघा तसं म्हणा गेला तर अर्धा भरला आपला तलाव हा. आणि या बघा, या साईडला तर जोरदार वाहता पाणी या. किती वाहता आता बघा. आणि हय कोंड हा. अशी दिसणार नाही आता कोंड हा की नाही ताच पण कळणार नाही. थंय पुढे वाट असा खाली जाऊची, तर बघूया खाली जाऊन काय कंडिशन असा ती. हा बघा, इथून खाली वाट जाऊक असा, पण बघूया जाऊक जमता काय. हा बघा, अर्धवट पाणी इला असा वाटेवर आणि पूर्ण वाट पॅक झाली आहे ना, पण गाडी काढतात जाऊक त्यासाठी. हा बघा, या साईडला पण पाणीच पाणी. किती पाऊस लागलो तो बघा कालच्या दिवसात आणि आतापर्यंत, त्याच्यामुळे सगळ्याकडेच पाणी तुंबला. तर चला, आता वर जातोय मी. पाऊस पण थांबलो हा, नाही म्हटलंच तरी 1-1.5 तास झालो हा, पाऊस बऱ्यापैकी थांबलो हा. तर मंडळी, ह्यो आता मी व्हिडिओ हयच थांबवतोय. आणि तुमका ज्या ठिकाण माहीत असत, ज्या ठिकाणी पाणी येता त्या ठिकाण माका कमेंटमध्ये सांगू शकतास, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन मी व्हिडिओ करू शकते, ब्लॉग बनवू शकते आणि तुमच्यापर्यंत पोचू शकते. तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.